मुंबईसह ठाणे, कल्याण, भिवंडी, नाशिक, दिंडोरी, पालघर आणि धुळ्यामध्ये आज प्रचाराचा शेवटचा दिवस. प्रचार तोफा थंडावण्याआधी नेत्यांची मतदारांपर्यंत पोहोचण्याची लगबग. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी ठाकरे मुंबई पिंजून काढणार. संजय दीना पाटील, कीर्तिकर, देसाई आणि सावंतांच्या प्रचारासाठी सभा घेणार, रॅली सुद्धा काढणार. शिवतीर्थावरील सभेनंतर भाजप मनसेत हालचालींना वेग. आशिष शेलार राज ठाकरेंच्या भेटीला. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा. मोदींच्या मुंबईतील रोड शोचा तीन कोटी छप्पन्न लाखांचा खर्च मुंबई महापालिकेनं केला, संजय राऊतांचा आरोप. भाजपानं प्रचारासाठी मुंबई पालिकेवर भार टाकल्यामुळे गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी. सकाळी दहा वाजता इंडिया आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद. ठाकरे, पवार, केजरीवाल, खरगे उपस्थित राहणार. कालच्या सभेनंतर आता आज काय बोलणार याकडे लक्ष. नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी फडणवीस मैदानात कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार. म्हस्केंसाठी एकनाथ शिंदे तर राजन विचारेंसाठी आदित्य ठाकरे बाईक रॅली काढणार. ईशान्य मुंबईमध्ये ठाकरेंची Shivsena आणि भाजपा आमने सामने. मिहीर कोटेचा यांच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटल्याचा ठाकरेंच्या सेनेचा आरोप. राड्यानंतर कोटेचा यांच्या कार्यालयाला फडणवीसांची भेट. राज्यातल्या अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा तडाखा. आणखी काही तास अवकाळीची टांगती तलवार, शेतकरी चिंतेत.